सात आणि आठ जुलै दोन हजार पंचवीस दोन दिवस शाळा बंद. शिक्षक रस्त्यावर होते, पण डोक्यात विचार होता तो विद्यार्थ्यांचाच. आवाज फक्त एकच, न्याय हवा शिक्षणासाठी. पण आता प्रश्न उभा राहतो, या दोन दिवसांचे नुकसान कोण भरून काढणार? शिक्षकांनी आंदोलनात भाग घेतला, पण विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबता कामा नये. म्हणूनच शिक्षक समन्वय संघाने घेतला एक जबरदस्त निर्णय. तर या ठिकाणी आपण हे पत्र पाहत आहात. शिक्षक समन्वय संघ, खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य. हे पत्र आहे शिक्षण संचालकांना पाठवलेलं पत्र. यामध्ये विषय देण्यात आलेला आहे, राज्यातील दोन दिवस शाळा बंद आंदोलनात सहभागी झाल्याने ते दोन दिवस सुट्टीच्या कालावधीत शाळा घेत असलेबाबत संदर्भ दिलेला आहे. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसचे शिक्षक समन्वय संघाचे पत्र. पाहू आता या पत्रामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. उपरोक्त विषयास अनुसरून शासनाने टप्पावाढीसाठी कोणतीही आर्थिक तरतूद न केल्याने दिनांक आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व शाळा बंद आंदोलनात प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा व तुकड्या सहभागी झाल्या होत्या. तथापि वर्षातील एकूण कामाचे दिवस कमी होणार नाहीत याचा विचार करून व मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून याच जुलै महिन्यामध्ये सलग दोन रविवार आम्ही शाळा घेत आहोत. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस व वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे दोन दिवस राज्यातील सर्व अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा सुरू राहतील. तसेच यामध्ये दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस व वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एम डी एम माहिती भरणेबाबत परवानगी मिळावी. आमच्या सदर मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा ही नम्र विनंती कळावे. या ठिकाणी समन्वयकांनी हे पत्र जे आहे ते दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की मुलांचं नुकसान होऊ नये यासाठी त्यांचं शैक्षणिक वर्षातले जे दोन दिवस आहेत ते दोन दिवस कमी होऊ नये म्हणून या ठिकाणी रविवारीसुद्धा शिक्षक हजर असतील शाळेमध्ये. पुढचे दोन रविवार म्हणजे तेरा जुलै आणि वीस जुलै या दोन दिवशी म्हणजेच रविवारी देखील शाळा भरणार आहे. शाळेची घंटा या दिवशी वाजणार आहे आणि या ठिकाणी शाळेमध्ये रविवारीसुद्धा किलबिलाट असणार आहे.
तेरा आणि वीस जुलै हे दोन रविवार, पण आता सुट्टी नाही. शिक्षक पुन्हा वर्गात असतील, शिक्षणाच्या जबाबदारीने सज्ज. आंदोलन झालं, पण विद्यार्थ्याचं नुकसान न होऊ देता त्या दोन दिवसांची शाळा रविवारच्या दिवशी भरवली जाणार आहे. हा आहे शिक्षकांचा खरा त्याग, संवेदनशीलता आणि जबाबदारीचं अनोखं उदाहरण. शिक्षणासाठी लढा अजून संपलेला नाही, पण ही सुरुवात आश्वासक आहे. आपल्याला या पत्रकाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आपल्या इतर शिक्षकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.